गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण एक सेशनचा ब्रेक घेऊन पुन्हा एकदा, एक कशाला दीड सेशनचा ब्रेक घेऊन आता पुन्हा एकदा जमलेलो आहोत. आजही मला हे सेशन सुरू करायला थोडासा उशीर याच्यासाठी झाला कारण की माझी एक दुसरी मीटिंग सुरू होती. पण that's completely okay, असं होत असतं. मागच्या वेळेस तुम्ही पूर्ण बाहेरगावी असल्यामुळे आपल्याला करताच आलं नाही. So how does it matter? It's all okay. Let us see if we can get started from wherever we were last time. तर 13वा अध्याय आपला सुरू आहे ज्ञानेश्वरीचा, just in case you have forgotten. आणि 300 नंबरची ओवी आपण मागच्या वेळेस बघितली होती, तर आपण त्याच्या पलीकडे आता सुरू करूया इथे. So let us get started from there. पहिल्यांदी त्यांनी सांगितलं की वाचूनी मनीची नाही ते वाचेसी उमटेल काई, बीवीण भुई अंकुर असे. म्हणजे काय, याशिवाय जे मनातच नाही ते वाचेत प्रकट होईल काय? बीजाशिवाय जमिनीत अंकुर आहे काय? जर आपल्या मनामध्ये हिंसा नसलीच तर तिचा अंकुर फुटेल का? जर मनामध्ये पूर्णपणे अहिंसा असली तर मनामधून हिंसा प्रकटच नाही होणार. आपण अहिंसेबद्दल बोलत होतो, आठवतं ना तुम्हाला? We are talking about ahimsa. It has been a while since we contemplated on this, right? म्हणून मनपण जे मोडे ते इंद्रिय आधीच उबडे, सूत्रधारे विण साई खडे वावो जैसे. हे पाणी उगमाच्या ठिकाणीच वाळून गेलं आहे, ते नदीच्या ओघामध्ये कुठून वाहील? म्हणजे शरीरातून जीव गेल्यानंतर त्या देहाच्या ठिकाणी हालचाल आहे काय? तर जर त्याचा जो स्रोत, स्रोत म्हणजे सोर्स, इंग्रजीमध्ये सोर्स हा जो शब्द आहे तो संस्कृतमधल्या स्रोत ह्या शब्दापासून आलेला असला पाहिजे असं मला वाटतं, राईट? स्रोत आणि स्तोत्र याच्यामध्ये फरक आहे, राईट? स्रोत हा शब्द जेव्हा आपण ऐकतो तेव्हा स्रोत मीन्स उगम किंवा सोर्स किंवा ओरिजिन. तिथून समजा पाणी आटलेलं असलं, आता तुम्ही माझ्या मागे बघताय की एक छोटासा वॉटरफॉल दिसतोय तुम्हाला या बाजूला, है ना? तिथून समजा पाणी येत आहे या नदीमध्ये, तळ्यामध्ये किंवा काय व्हॉटेव्हर. तर हे जर नसलं म्हणजे तिथल्या वॉटर बॉडीमधनं समजा आपल्याला पाणी मिळतच नसलं, किंवा आता इथे तर हा तुम्हाला धबधबासारखा दिसतोय छोटासा ना, पण पुष्कळदा कसं असतं माहिती आहे का, की जसं गंगोत्री झालं, तर गंगोत्रीमध्ये कसं आहे की त्या ग्लेशियरवरनं पाणी येतं आणि मग ते सगळं गंगेमध्ये पुढे वाहत जातं. पुष्कळशा नद्यांमध्ये आता जसं अमरकंटक आहे, तिथे नर्मदा नदी जमिनीतनं प्रगट होते. So there is a source from where the water is rising. असं कधी कधी होतं की एखादा झरा असतो, तर तो झरा तिथनं सुरू होतो, वाहतो आणि मग त्याला सगळे इतर ओहळ येऊन मिळतात. म्हणजे other rivers or rivulets or creeks will come and join. आता आम्ही ज्या ठिकाणी राहतो पेन्सिल्व्हेनियामध्ये, तिथे एक सस्क्वाना नावाची मोठी नदी आहे, परंतु तिला अनेक क्रीक्स येऊन मिळतात. तर आमच्या नेबरहूडमध्ये एक क्रीक आहे, तिला लिटल स्टोनी क्रीक म्हणतात. तर ती स्टोनी क्रीक थोडीशी पुढे जाऊन मग त्या नदीत जाऊन मिळते आणि मग ती नदी जाऊन पलीकडे आणखीन समुद्रापर्यंत जाते, चेसापीक बेपर्यंत वगैरे. तर जर ह्या छोट्याशा पाण्याच्या उगमापाशी, स्रोतापाशी जर पाणीच नसेल, समजा तेच कोरडं झालं, तर मग त्या नदीमध्ये किंवा ओहळामध्ये काही पाणी राहील का? नाही राहणार अजिबात, नाही का? सो त्याचप्रमाणे जर आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची हिंसा नसली, आणि हिंसा कशामुळे तयार होते विचार करा तुम्ही. हिंसा तयार होण्यामागचं जे कारण आहे ते देखील अज्ञानच आहे ना. आपण ज्याला मी समजतो, whatever I consider to be me, a part of me, आपण त्याच्यावर हिंसा नाही करणार कधी. म्हणजे कसं आहे की आता बा हे जे बोट आहे ना, हे बोट माझं आहे, है ना? तर हे बोट माझं असलं तर मी ते चावून नाही खाणार, कारण की this is a part of me. लक्षात येत आहे? So whatever we include within the definition of I, आपण त्याच्यावर हिंसा करणारच नाही. आपल्याला त्याच्यावर हिंसा करण्याचा विचार देखील मनात येणार नाही. तर जर आपण कोणावर हिंसा करत असू, आणि ती हिंसा फक्त कायाची हिंसा नाही, काया वाचा मन, म्हणजे आपण फिजिकली तर कोणावर हात उचलायलाच नको, कुणावर नाही आणि कुठल्या मटेरियलवर पण नाही. म्हणजे मला समजा राग आला आणि मी हा फोन उचलला आणि आपटला, तर ते पण नाही व्हायला पाहिजे. कारण की आपल्याला हे जे मटेरियल आहे, हे जे भगवंतानी तयार केलेलं आहे, त्याचा आपण अनादर करतोय, त्याच्यावर आपण हिंसा करतोय.
तर हिंसा होण्यामागचं जे कारण आहे ते आपलं अज्ञान कसं आहे तुम्हाला मी समजावून सांगतो. मी तुम्हाला काया सांगितली, काया म्हणजे फिजिकल व्हायलन्स. वाचा, वाचा समजा आपल्या तोंडातून एखादा अपशब्द निघाला आणि समोरच्याचं मन दुखावलं तर ती वाणीची हिंसा आहे. वाणीची हिंसा आहे. आता कसं होतं बघा की आपण समजा कोणाला अपशब्द बोललो ना, तर तो अपशब्द बोलल्यामुळे समोरच्या माणसाला दुखावत आहे किंवा मन दुखावत आहे असं जेव्हा आपल्याला लक्षात येतं तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला आनंद होतो. नाही तर आपण करणार कशाला आहे? आपण कोणाची निंदा का बरं करतो? कारण की ती निंदा केल्यानंतर आपल्याला आतून असं जाणवतं की ज्याची आपण निंदा करतोय त्याच्यापेक्षा आपण श्रेष्ठ आहोत. अशा प्रकारची आपली मनाची भावना तयार होते आणि त्याच्यामुळे आपल्याला तेवढ्यापुरतं बरं वाटतं, म्हणून आपण लोकांची निंदा करतो. परंतु ती निंदा करण्यापूर्वी जर आपल्याला हे माहिती असेल की ती आपलीच व्यक्ती आहे तर आपण तिची निंदा नाही करणार. आपण ज्या व्यक्तीला आपलं समजतो ना त्या व्यक्तीची आपण निंदा नाही करत. म्हणजे आता बघा की आपल्या देशात सुद्धा किंवा कुठेही काही काही जे वर्तमानपत्रवाले असतात ना, ते अमुक एखाद्या पक्षाची निंदा करतात, नेहमी निंदाच करतात, आणि दुसरा एखादा पक्ष जो असतो त्याची नेहमी स्तुतीच करतात. म्हणजे ज्याची निंदा करतायत त्यांनी समजा काही चांगलं केलं असेल तर त्यांना ते चांगलं दिसतच नाही, आणि ज्याची स्तुती करतायत त्यांनी समजा कधी काही वाईट केलं तर त्यांना त्यांचं कधी काही वाईट दिसतच नाही, कारण की त्यांनी त्यांना आपलं म्हटलेलं आहे, मानलेलं आहे. तर आपण ज्याला आपलं मानतो त्याची आपण निंदा करत नाही कधी, आणि ज्याला आपण आपलं मानत नाही त्याची आपण निंदा करतो. तर कायेनी आणि वाचेनी जेव्हा आपण हिंसा करतो तेव्हा त्याच्या मागचं जे अज्ञान आहे ते अज्ञान हे आहे की आपण ज्यांची निंदा करतोय, ज्यांच्यावर हिंसा करतोय त्यांना आपल्यापेक्षा वेगळं मानलंय, आपलं नाही मानलेलं आहे. राईट. तिसरी म्हणजे मनाची हिंसा, म्हणजे आपल्या मनात विचार देखील नको यायला. समजा आपल्या मनामध्ये हिंसा करण्याचा विचार आला किंवा आपल्या मनामध्ये कुणाविषयी द्वेषभावना जरी आली तरीसुद्धा ती द्वेषभावना जी असते ना ती आपल्याला आतून पोखरून काढते. So if I even think of anything bad about anybody, that thought is going to unnecessarily ruin me from within. पोखरून काढते हे जे म्हणतो ना, म्हणजे असं एक्स्ट्रॅक्ट करतो ना आपण एखादी गोष्ट पोखरून काढतो, तर तसं आपलं मन पोखरलं जातं. So our mind is ruined from within. त्याच्यामध्ये छिद्र पडतं लिटरली, असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये देखील कोणाही बद्दल कुठल्याही प्रकारची वाईट भावना कधी येऊ नये.
तर ते केव्हा होईल? ते तेव्हाच होईल की जेव्हा आपण सगळ्या जगाला आपलं मानू. आणि हे मानण्यावरच आहे ना, मानण्यावरच आहे. आपण ज्यांना आपलं मानतो त्यांच्याबद्दल आपण अपशब्द नाही बोलत कधी. समजा आपल्याला दोन व्यक्तींमधले मतभेद मिटवायचे असतील तर आपण त्यांच्याशी सरळ सरळ बोलून इन क्लोज डोअर्स, त्याची जाहीर वाच्यता न करता, जर आपण त्यांच्यासोबत बसून आणि सामंजस्याने समजा मतभेद दूर करू शकलो तर तो प्रयत्न व्हायला पाहिजे. तर तसं उदाहरण आपल्याला भगवंतानी दिलं होतं गीता सुरू होण्यापूर्वी, नाही का? महाभारताचं युद्ध सुरू होण्यापूर्वी डिप्लोमसी करून बघितली ना आपण. आणि आपण तर एवढी पण ऑफर दिली होती की आपल्याला राज्य नकोय, अर्धराज्य नकोय, फक्त 5 गावं द्या. त्या 5 गावांमध्ये 5 भाऊ राहतील आणि बाकीचं राज्य तुम्ही सगळं करा, असं धर्मराजाला वाटलं होतं. परंतु कृष्णाला माहिती होतं की हे अनसस्टेनेबल आहे, अनटेनेबल आहे. कारण अधर्माचं राज्य चालायला नको अशी भगवंताची इच्छा होती. कारण की भगवंतानी स्वतःच सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा धर्म वीक होतो, जेव्हा अधर्म वाढतो आणि धर्म कमी होतो आणि ज्याच्यामुळे जे चांगले लोक असतात त्यांना त्रास व्हायला लागतो, त्यामुळे त्यांना ज्याच्यामुळे त्रास होतो आहे ती कारणं दूर करण्यासाठी भगवंत स्वतः काहीतरी लीला घडवून आणतात. अच्छा, भगवंत स्वतः काही करत नाही, परंतु सगळं करून घेतो. सो कृष्णानी महाभारताच्या युद्धामध्ये शस्त्र हातात नाही घेतलं, परंतु शस्त्रधारी धनुर्धारी अर्जुन जो होता त्याच्या मार्फत सगळं काम करून घेतलं. म्हणजे धर्म संस्थापनार्थाय हा जो श्लोक आहे की धर्म संस्थापन करण्यासाठी, धर्माचं पुनरुत्थान करण्यासाठी, पुनर्स्थापना करण्यासाठी भगवंतांनी अवतार घेतला, परंतु केलं काहीच नाही स्वतः, म्हणजे हाताने शस्त्र नाही उगारलं महाभारताच्या युद्धामध्ये, राईट? पण अर्जुनाकडनं सगळं करवून घेतलं. तर अशा प्रकारे धर्माची संस्थापना आपल्यासारखेच लोक करत असतात.
कुठले लोक करतात? की ज्यांनी स्वतःला भगवंताच्या हातातलं उपकरण किंवा शस्त्र मानलेलं आहे ते करतात. त्याच्यासाठी काय करावं लागेल? की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज, म्हणजे आपल्याला भगवंताच्या चरणापाशी संपूर्णपणे शरण जाऊन नतमस्तक होऊन भगवंत आपल्याला जे सांगेल तसं आपण करण्याची तयारी ठेवणं, हे करायचं आहे आपल्याला. आणि ते जेव्हा आपण करू तेव्हा आपला योग आणि क्षेम तो चालवणार आहे बरोबर. योग आणि क्षेम तो चालवणार असतो बरोबर. तुम्ही मला सांगा की आपण इथे जे आलेलो आहोत ह्या जन्मामध्ये, ह्या पृथ्वीवर, ह्या काळामध्ये, ह्या देशामध्ये, ह्या परिस्थितीमध्ये, हे कशाकरता आलेलो आहोत तुम्ही मला सांगा. आपण समजा एखादी गोष्ट करतो म्हटलं, म्हणजे आता अर्जुनानी युद्ध करतो म्हटलं किंवा करत नाही म्हटलं, तर युद्ध करण्याची इच्छा, प्रेरणा आणि ऑल the व्हेअरविदाल, म्हणजे त्याच्यासाठी लागणारी सगळी उपकरणं, ही सगळी अर्जुनाने तयार केली होती का? किंवा आपल्या जीवनात जर आपण बघायचं म्हटलं तर आपल्या जीवनामध्ये जी काही साधन सामग्री, संसाधनं आपल्याला मिळालेली आहेत, ती संसाधनं आपण तयार केलेली आहेत का? मला तुम्ही सांगा. म्हणजे आत्ता समजा आपण हे चिंतन करतो आहोत, तर या चिंतनासाठी जी उपकरणं आपल्याला लागतायत, म्हणजे माझ्यासमोर एक माझा लॅपटॉप आहे, नंतर आपल्याकडे इंटरनेट सर्व्हिस आहे, तुमच्याकडे तुमचा कुठला जो डिव्हाइस असेल तो आहे, फोन आहे म्हणा किंवा टॅबलेट आहे म्हणा किंवा लॅपटॉप आहे, तुमच्याकडे इंटरनेट आहे. आणि ह्या सगळ्या संसाधनांच्या आधाराने किंवा त्यांचा उपयोग करून आपण हे चिंतन करतोय. तर यापैकी कुठली संसाधनं आपण तयार केली तुम्ही मला सांगा? एकही नाही. आपण तर आपल्याजवळ जी संसाधनं आहेत किंवा जी उपकरणं आहेत ती सगळी विकत आणली जाऊन, नाही का? विकत आणण्यासाठी आपण पैसा कसा जमा केला? आता प्रत्येकाने जसा जमा केला तसा केला, राईट? सगळ्यांनी चांगल्या मार्गातनं जमा केलेला आहे असं आपण गृहीत धरू. पण त्याच्यासाठी आपण काय केलं की समजा आता आपण कुठे नोकरी करत असू तर आपण कुठेतरी नोकरी करू, आपण जे काही काम आपल्या वाट्याला आलं असेल ते करू आणि मग महिन्याच्या शेवटी पगार घेऊ. त्याच्यानंतर आपण आपला सगळा चरितार्थ चालवू, म्हणजे आपल्याला जे आवश्यक आहे अन्न, वस्त्र, निवारा ह्या सगळ्या गोष्टींची आपण व्यवस्था करू आणि त्याच्यानंतर आपण आपली जी सेवा असेल ती अर्जित करू, राईट? जिथे आपण काम करतो आहोत तिथे. तर ह्यापैकी कुठल्या कुठल्या गोष्टी आपण तयार केलेल्या आहेत? आपण काहीच तयार नाही केलेलं आहे.
Starting from our own body. म्हणजे आपलं शरीर देखील आपण तयार नाही केलेलं आहे. आपल्या शरीरामधला प्रत्येक कण जो आहे ना, तो ह्या पृथ्वीवर आपण येण्यापूर्वीपासून होता, आत्ता पण आहे, म्हणजे आपल्या शरीराच्या रूपाने, आणि मग इथेच राहणार आहे तो, आपण जेव्हा हे शरीर सोडून जाऊ तेव्हा. तर जेव्हा आपल्याला हे माहिती आहे की आपल्या मालकीचं इथे काहीच नाहीये, आपण फक्त ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी काही काळापुरत्या वापरून आणि इथेच ठेवून पुढे जाणार आहे, तर त्यांचा उपयोग आपण कसा करावा आणि ते करत असताना आपली चित्तशुद्धी कशी करावी आणि चित्तशुद्धी झाल्यामुळे जे अज्ञान आपलं दूर होणार आहे ते कसं करावं, हे सगळं शिकण्यासाठी आपलं हे जीवन शिक्षण सुरू आहे. The whole life is like a school for us from which we have to learn all these lessons. And when we learn all these lessons, the last lesson is की मी कोण आहे, हे जग म्हणजे काय आहे आणि हे जग चालवणारा जो ईश्वर आहे तो कोण आहे. ह्या तिघांचंही आपल्याला जर खरं स्वरूप व्यवस्थित कळलं, तर मग काय होईल की ह्या सगळ्या ज्या कॅरेक्टरिस्टिक्स आपण आत्ता पाहतोय ना, त्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स आपल्या जीवनामधनं, आपल्या वाणीमधनं, आपल्या देहबोलीमधनं प्रगट होतील. तर जर तो शेवटचा बोध मला झालेला असेल, कुठला बोध? की मी जो स्वतःला आत्तापर्यंत समजत होतो सीमित, परिमित, तो मी नाही आहे. मी म्हणजे शुद्ध जाणीव आहे, प्युअर अवेअरनेस. आणि त्या जाणीवेमध्ये हे सगळं जग, हा माझा देह, माझं मन, माझा जीवभाव आणि तो ईश्वर, हे सगळंच्या सगळं आहे असं वाटतं, depending upon what kind of superimposition is there, right? कुठल्या प्रकारचा त्याच्यावर आवरणांचा <laughs> संच आहे त्यानुसार ते जे आहे ते दिसतंय मला. आहे वस्तू एकच आहे. वस्तू कुठली? माझी जाणीव. त्या लेव्हलला जर आपण आलो तर आपल्याला आपल्या व्यतिरिक्त जे काही आहे ते आपलाच विस्तार आहे अशी आतून पूर्ण खात्री पटेल. असं जर झालं तर हिंसा मी करणार कोणावर आहे? म्हणजे समजा मी कोणाला काही बोललो, समजा मी कोणावर काही हात उगारला किंवा कोणाबद्दल माझ्या मनामध्ये काही वाईट विचार आला, तर काय होईल की I am hurting myself असं होईल ना. कारण की everything actually is within me. हे सगळंच्या सगळं जे मला दिसतंय, असं वाटतंय, ते सगळंच्या सगळं माझाच विस्तार आहे. This entire creation, this entire appearance of the other म्हणजे इदम. This entire idam is only my own expanse. इथे जर आपण आलो तर आपल्याकडनं हिंसा होण्याचा काही चान्सच नाही, असं आहे. तर हा जो इग्नोरन्स आहे आपल्या स्वतःच्या स्वरूपाबद्दलचा, जगाबद्दलचा, ईश्वराबद्दलचा, हा इग्नोरन्स कसा जाईल? त्याच्याच तर साठी ही सगळी गीता आहे. आपण इतकं सगळं त्याचं चिंतन करतोय. Let us see what Dnyaneshwar Maharaj has to say further. Back to अध्याय 13वा. हे पाणी उगमाच्या ठिकाणीच वाळून गेलं आहे, ते नदीच्या ओघामध्ये कुठून वाहील? शरीरातून जीव गेल्यानंतर त्या देहाच्या ठिकाणी हालचाल आहे का? नाही आहे, ऑफकोर्स नाही आहे. उगमीची वाळून जाये, ते वोघी कैचे वाहे, जीवो गेलिया आहे चेष्टा देही. म्हणून ज्यावेळी मनाचा मनपणा नाहीसा होईल त्यावेळी अगोदरच इंद्रियांची कर्मे राहतात. म्हणजे इंद्रियांची कर्मे करण्याची शक्ती बंद पडते. ठीक आहे. इंद्रिय केव्हा कार्यरत होतील? जोपर्यंत त्या शरीरामध्ये प्राण आणि मन आहे तोपर्यंत, नाही तर नाही होणार. जर मनाचा मनपणा नाहीसा झाला तर त्यावेळी काय होईल की अगोदरच इंद्रियांची कर्मे राहतात, म्हणजे इंद्रियांची कर्म करण्याची शक्ती बंद पडते. ठीक आहे. ज्याप्रमाणे सुताच्या दोरीने हालणारी बाहुली सूत्रधाराशिवाय व्यर्थ असते, म्हणजे कठपुतली असते ना, म्हणजे सूत्रावर चालणारी बाहुली, तर तो जर सूत्रधार नसला तर ती बाहुली चालेल कशी? It will not run. So unless I exist within this body or I am identified with this body, I am connected with this body, this body will not function. आणि हे तर रोज होत आहे ना. रोज आपण रात्री जेव्हा झोपतो तेव्हा आपण हे शरीर सोडून चाललं जातो तेवढ्यापुरतं. तर तेव्हा जेव्हा आपण इथे नसतो तेव्हा आपण म्हणजे हे शरीर असं निश्चित पडलेलं असतं. We are no longer identified with the body for that duration.
परंतु जेव्हा आपल्याला पुन्हा जाग येते तेव्हा again we get re-identified with the body and then we start doing one thing after the other. Again आपल्या मनातले जे जुने भ्रम असतात ते पुन्हा रिसर्फेस होतात. पुन्हा आपल्या मनामध्ये आपपर भाव निर्माण होतो आणि आपण ज्याला पर मानलेलं आहे, म्हणजे परक मानलेलं आहे, त्याच्यावर हिंसा सुरू होते पुन्हा एकदा. No need at all. It is all because of ignorance. It is all because of ignorance. तर ते जर आपल्या डोक्यातनं खूळ चाललं गेलं ना आपल्या वेगळेपणाचं, तर खूप चांगलं होईल. कौन बोल रहे हो? सुधीर जी, आप कुछ बोल रहे हो क्या?
नहीं, thank you.
हाँ, एक मिनट, आपका वो बैकग्राउंड वहां पे कुछ चल रहा था, इसलिए मैंने सोचा कि शायद आप कुछ बोलना चाह रहे हो.
हाँ, नहीं, वो कुछ गड़बड़ हुआ है, इसलिए मैं देख रहा था.
चलिए कोई बात नहीं, आप म्यूट पे चले जाइएगा फिर से एक बार, तो फिर ये बैकग्राउंड नॉइज चला जाएगा फिर, नो प्रॉब्लम. ठीक है, एक सेकंड ना,
थोड़ा सा नटेला लगा.
let me see if I can. Sudhir ji, आप बैकग्राउंड ये म्यूट करेंगे अपने आप को? एक सेकंड ना,
तुम्हें ऐसा लगता है राज, पर इस वक्त as of now मुझे खाने पे भरोसा।
hold on, I will have to mute you. Okay, I am going to mute all आणि then चुकून म्यूट अनम्यूट नको व्हायला असं काहीतरी करतो. Let me share the screen again. We are into तैसे मन हे पांडवा, मूळ या इंद्रिय भावा, हेची राहटे आघवा, द्वारी इही. अर्जुना, त्याप्रमाणे मन हे सर्व इंद्रियांच्या व्यापारात मूळ आहे आणि हेच या सर्व इंद्रियांच्या द्वाराने वागत असतं. तर ते मन जर आपल्या आटोक्यात आलं आणि मनामधल्या भ्रामिक कल्पना जर गेल्या, तर मग त्याच्यानंतर मग इंद्रिय तशा प्रकारे वागणारच नाहीत ना. जर आपलं मन शांत असेल तर आपण आपला हात उगारू का कुणावर? जर मन शांत असलं तर हात उगारला जाणारच नाही. हात उगारला जाणार नाही, नाही आपल्या मनामध्ये कोणाबद्दल द्वेष भावना किंवा आपल्या वाचेमधून त्यांच्याबद्दल अपशब्द, ह्या दोन्ही गोष्टी इम्पॉसिबल आहेत, अशक्य आहेत. परिजिये वेळी जैसे जे होऊनी आतू असे, बाहेरी ये तैसे व्यापार रूपे. परंतु ज्या वेळेला जसं ज्या वासनेच्या रूपाने मन आत होऊन असतं, तसंच ते इंद्रियांच्या व्यापार रूपाने बाहेर येतं. आपल्या मनामध्ये जी इच्छा असेल ना, तर तीच तर इच्छा आपल्या इंद्रियांच्या मार्फत बाहेर पडेल ना. जर माझ्या मनामध्ये अहिंसा असली, माझ्या मनामध्ये जर समोरच्या व्यक्तीबद्दल प्रेम असलं, तर माझ्या डोळ्यातून, वाचेतून, देहबोलीतून त्या व्यक्तीबद्दलचं प्रेम सहज प्रगट होईल. आपण त्याच्यावर हात नाही उगारणार, आपण त्यांच्याकडे प्रेमाने बघू, असं होईल. या लागी साचोकारे मनी अहिंसा थावे थोरे, पिकली धृती आदरे बोभात निघे. ज्याप्रमाणे पक्व झालेला सुगंध मोठ्या उत्साहाने गाजावाजा करत बाहेर बाहेर येतो, त्याप्रमाणे मनात अहिंसा चांगली बळावली म्हणजे तीच इंद्रिय व्यापारातून दिसून येते. म्हणजे जर आपल्या मनामध्ये हिंसा नसली, आपल्या मनामधून हिंसा पूर्णपणे चालली गेलेली असली, तर आपल्या मनामधलं जे प्रेम आहे, कशामुळे आहे? कारण की आपण ह्या जगाला किंवा कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही जीवाला, पशुपक्ष्यांना, वृक्षवल्लींना देखील आपल्यापेक्षा वेगळं मानलेलं नाहीये. कारण की आपल्याला आतून ह्याची जाणीव झालेली आहे की ह्या सगळ्या ज्या गोष्टी मला बाहेर दिसत आहेत हे माझंच एक्सपॅन्शन आहे, माझाच विस्तार आहे. त्यामुळे because I consider all of these things as a part of me, no way I will hurt them. अशा प्रकारे आपण स्वतःसोबत, स्वतःच्या शरीरासोबत, आपल्या कुटुंबियांसोबत, आपल्या समाजासोबत, संपूर्ण जगतासोबत आणि पर्यावरणासोबत देखील अहिंसा ह्या सिद्धांतावर राहू, असं होईल. सो आपण एक 310 पर्यंत जाऊ आणि then will stop. ठीक आहे. इंद्रिय म्हणून इंद्रिये तेची संपदा, वेचिता ही उदावादा, अहिंसेचा धंदा करीते आहाती. म्हणून ही सर्व इंद्रिय मनात असलेल्या त्याच अहिंसारूप संपत्तीच्या भांडवलाचा खर्च करत असतात. सो मनातली जी अहिंसा आहे तीच आपल्या इंद्रियांमधनं प्रकट होईल. म्हणजे अहिंसेचा इंद्रियाकडून अव्याहत खर्च होऊन देखील अहिंसारूप भांडवल संपत नाही, कारण की मनातली जी अहिंसा आहे ना ती अनंत आहे. आपलं मन विश्व मनाशी एकरूप झालेलं असल्यामुळे, आपलं मन ईश्वराशी एकरूप झालेलं असल्यामुळे आपल्या मनामधली जी अहिंसा आहे ती अहिंसा अमर्याद आहे, असीमित आहे. त्यामुळे ती कितीही आपल्या इंद्रियांमधनं खर्च झाली तरी सुद्धा ती संपत नाही कधी. तिच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घट होत नाही, असं आहे. समुद्री दाटे भरिते तै समुद्रची भरी तरी आते, तैसे स्वसंपत्ती चित्ते इंद्रिया केले. समुद्राला पूर्ण भरती आली म्हणजे जसा तो समुद्रच आपल्या भरतीच्या पाण्याने खाड्या भरून टाकतो, त्याप्रमाणे चित्तात अहिंसेची दाट भरती झाली म्हणजे चित्तच या सर्व इंद्रियांना आपल्या अहिंसारूप जलसंपत्तीने भरून टाकतं. तर सगळी इंद्रिय अहिंसेने भरून जातील, आपल्या कुठल्याही इंद्रियामधनं कुठल्याही प्रकारची हिंसा होणार नाही, जर मनामध्ये अहिंसा पूर्णपणे भरलेली असेल तर.
हे बहु असो पंडितू, धरुनी बाळकाचा हातू, वोळी लिही व्यक्तू आपणची. फार बोलणं राहू दे, पण तो जी आपणच स्पष्ट अक्षरांच्या ओळी लिहितो. काय लिहितो? तैसे दयाळुत्व दयाळुत्व आपुले, मने हातापाया आणिले, मग तेथ उपजविले अहिंसेते. त्याप्रमाणे मनाने आपलं दयालुत्व हातापायाला आणि मग तिथे म्हणजे हातापायांच्या ठिकाणी मनानेच अहिंसेला उत्पन्न केलं. तर ही सगळी जी अहिंसा आहे ती सगळी शरीरातनं, मनातनं, इंद्रियांमधनं प्रगट झाली. या कारणे किरीटी इंद्रियाची या गोठी, मनाची ये राहाटी रूप केले. म्हणून अर्जुना इंद्रियांच्या अहिंसेच्या वर्णनाने मनाने मनाच्याच अहिंसेच्या वागणुकीचं स्पष्ट वर्णन केलं. ह्याचा अर्थ हा आहे की ती अहिंसा जर आपल्या मनामध्ये पूर्णपणे मुरलेली असली तर आपल्या शरीरातून, इंद्रियांमधनं किंवा वाचेमधून किंवा मनामधून किंवा म्हणजे आपल्या विचारांमधनं कधीच प्रकट नाही होणार. अशा प्रकारची ही अहिंसा आहे. बघा, याच्याबद्दल कोणाला काही चिंतन करायचं असेल तर I am going to unmute everybody. Unmute म्हणण्यापेक्षा I am going to let you unmute yourself if you want to unmute yourself आणि टॉक अबाउट it. तर कोणाला ह्याच्याबद्दल जर काही बोलायचं असेल, चिंतन करायचं असेल तर तुम्ही सांगा. तुम्हाला जर काही अहिंसेबद्दलचा अनुभव शेअर करायचा असेल किंवा हिंसेबद्दलचा अनुभव शेअर करायचा असेल तर हे मी सांगू शकतो तुम्हाला की हिंसा आपल्या मनात तेव्हाच येईल जेव्हा आपण आपपरभाव खरा मानू. आपपरभाव जर खरा मानला नाही तर आपल्याकडनं हिंसा होणं अशक्य आहे. ठीक आहे, थांबायचं इथे आता. उद्या याल का पुन्हा? आपण उद्या याच वेळेस पुन्हा एकदा करू थोडंसं चिंतन, म्हणजे थोडंसं पुढे जाता येईल याच्यापेक्षा. ठीक आहे. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. नमस्कार.